हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी जरा थोडासा वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हे बघा, हे बीटचे काय काय फायदे आहेत हे सगळ्यांना माहीतच आहे. तर असाच एक बीटचा खूप छान असा फायदा आहे. तर तर तोच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आपण ह्या बीटपासून होममेड घरच्या घरी लिप बाम कसा तयार करायचा आहे मी हे तुम्हाला आज सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण बऱ्याच वेळा की लिपस्टिक लावतो, तर जे केमिकल असतं त्या केमिकलमुळे आपले होठ काळे पडतात. तर असंच मग मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या बीटपासून घरच्या घरी आपण कसा लिप बाम बनवू शकतो आणि ह्या लिप बामचे खूप सारे फायदे आहेत. त्यांनी तुमचे होठ पण काळे पडू पडत नाही आणि एकदम गुलाबी राहतात. तर मी झाले एक वर्षापासून याचा यूज करते आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण.
तर इथं तुम्ही बघू शकता की इथं मी एक बीट घेतलेला आहे स्वच्छ धुवून आणि धुवून असं किसून घेतलेलं आहे. आणि मला इथं एक बीट खूप जास्त होतं त्यामुळे मी इथं अर्ध कट करून घेतलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे किसून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं तुम्ही बघू शकता की मी इथं किसून घेत आहेत आणि एकदम अशा पद्धतीच्या बारक्या किसणीनं तर त्याला असं किसून घ्यायचं आहे. आणि तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. तर तुमच्याकडं मोठी किसणी असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण शक्यतो अशा किसणीने जर किसून घेतलं तर आणि जास्त फायदा आहे. आणि त्यामुळे मग इथं मी सगळं मस्त असं किसून घेत आहे, बघू शकता. आणि इथं बघा मस्तपैकी आपण आपलं सगळं बीट असं किसून झालेलं आहे आणि एकदम असं बारीक असं किसलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं तुम्हाला दिसत असेल तर एकदम बारीक असं किसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरी जी स्टेप म्हटलं की तर त्यात आपल्याला असे चहाच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या कॉटननी पण गाळून घेऊ शकता. तर कॉटनपेक्षा तर मी इथं चाळणीनं चाळून घेत आहे. तर त्याचं सगळं जे आपल्याला ज्यूस काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असं मस्त ज्यूस निघत आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक केलं की जास्त म्हणजे वेळ लागत नाही, पटकन होतं. आणि इथं माझं थोडंच असल्यामुळं मी त्याला किसणीनंच किसून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त फिरलं नसतं पटपट, तर त्यामुळं मग मी इथं किसून घेऊन आणि मग अशा पद्धतीनं करत आहे. तर चमच्याने खूप वेळ लागतो, त्यामुळं मग मी इथं हातानेच करून घेत आहे. तर हाताच्या मदतीनं कसं पटकन होतं, तर त्यामुळं मग मी इथं हातानेच करत आहे. तर आणि त्यानंतर मस्त असं इथं ज्यूस तयार आहेत, बघू शकता एकदम रेड रेड कलर दिसत आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं गॅसवर थोडंसं दहा मिनटं त्याला सारखं हलवत हलवत असं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे जे त्यातलं थोडंसं नॉर्मल असं बारीक करून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे बारीक म्हणजे तुम्हाला आटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी कमी करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर असं मस्त गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्यात दोन वस्तू ॲड करायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहे, तर बघू शकता तुम्ही आपल्या याचा कलर आणि जास्त गरम केल्यामुळं कलर आणि जास्त येतो आहे. तर त्यामध्ये पहिली वस्तू आहे कोकोनट ऑइल. तर आपल्याला यात कोकोनट ऑइल अर्धा चमचा टाकायचा आहे. तर इथं मी बघा अर्धा चमचा कोकोनट ऑइल टाकून घेत आहे. आणि त्यानंतर कोकोनट ऑइलनी काय होतं की जे आपले होठ असते ज्यांना क्रॅक पडतो ते होत नाही. आणि त्यानंतर वॅसलीन घ्यायची आहेत, वॅसलीन तरी सगळ्यांच्या घरामध्ये उपलब्ध उपलब्ध असतेच. तर ती वॅसलीन घ्यायची आहेत आपल्याला. तर इथं माझा मोठा चमचा आहे त्यामुळे मग मी थोडंसं नॉर्मल दोन वेळा घेतलेलं आहेत करून. आणि इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल. आणि हे टाकूपर्यंत आपल्याला गॅस अजिबात गरम करायचा नाही आहे, एकदम कमी गॅसवर आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे दोन्ही मिक्स केल्याच्यानंतर याला सारखं हलवून घ्यायचं आहे, पाच मिनटं सारखं असं हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपलं रेडी आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर आपलं किती होतं आणि किती कमी झालेलं आहे. आणि एकदम सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे, अजिबात त्यात काहीच राहिलेलं नाही आहे. तर मस्त असं करून घेतलेलं आहे.
तर बघा माझ्याकडे ही छोटी बॉटली आहे, तर मी याच्यात मागच्या वेळेस पण यात ठेवलेलं आहे. तिथे तुम्ही बघू शकता यात थोडंसं नॉर्मल राहिलेलं आहे. तर चला आता आपण यात टाकून घेऊया. तर असं स्टोअर करून ठेवलं की खूप दिवस असं असते राहते, त्यामुळं याच्यात काढून घेऊ.
तर चला आता आपण आपल्या छोट्याशा डब्बीमध्ये हे काढून घेऊया. तर बघू शकता एकदम छोटीशी नॉर्मल डब्बी आहेत, तर त्यात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि त्यात मोठे असले मोठं असलं की आपल्याला छोटंच बनवायचं आहे, त्यामुळं जास्त काय बनवायचं नाही. आणि छोटं छोट्या डबीमध्ये अशा पद्धतीनं मस्त काढून घ्यायचं आहे. आणि हे जास्त थंड पण नाही आहे आणि गरमच आहे, जास्त गरम पण नाही आहे, जास्त थंड पण नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तर केवढं होतं आणि बरोबर आपलं तेवढंच मापात झालेलं आहे. कारण की ही मी दोन आता ही माझी दुसरी वेळ आहे बनवायची, कारण एवढं खूप असं होतं. आणि त्यानंतर आपल्या इथं दहा पंधरा मिनिट त्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर दहा दहा मिनटाच्या दहा मिनटानंतर इथं तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा आपला लिप बाम इथं तयार आहे आणि एकदम मस्त चिपकलेला आहे ताजी.
तर बघा इथं हा लिप बाम बनवून तयार आहेत आणि एकदम पंधरा वीस मिनिटांनी मी याला बघितलेला आहे. तर हे बघा एकदम असा घट्ट झालेला आहे आणि एकदम असा मस्त छान झालेला आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल, तर बघू शकता इथं एकदम झालेला आहे. तर अशा पद्धतीनं खूप छान असं तयार होतो. तर इथं मी तुम्हाला लावून दाखवते. हे तर हाताला बघू शकता तुम्ही, बघा आता मी ओठांवर पण यूज करून दाखवते तुम्हाला.
तर बघू शकता तुम्ही, तर लिपस्टिकसुद्धा लावायची गरज नाही आहे. तर माझ्या होटांना किती शाईन आलेले आहेत बघा. आणि शाईन तर त्यात आपण कोकोनट ऑइल टाकलेलं आहे, तर कोकोनट ऑइलमुळं आपले ओठांवर जे क्रॅक्स होतात किंवा जे आपल्या ओठांवर पापडी येते ती येत नाही. आणि त्यातनं व्हॅसलीन तर खूप सगळ्यांना माहितीच आहे कसे फायदा आहे. तर मी हे एक वर्षापासून यूज करते आहे, तर मला एवढा छान असा रिझल्ट भेटलेला आहे. तर माझे होठ अजिबात ब्लॅक असे नाही पडलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, तर बघू शकता किती छान असे ओठांना कलर आलेला आहेत माझ्या.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर चला पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.